हे बघा, ओले बोंबलाचं सँडविच. हम्म, छान झाले. वेळेस तुम्ही करून बघा ओले बोंबलाचं सँडविच. जर तुम्हाला मसाले टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. हम्म. छान झाले. बाय. तर हे बघा, आता मी बोंबील आहे ना मधून चिरून घेते. आपल्याला हा मधला काटा काढायचा. आपण हे उकडले तर मधला काटा पटकन निघेल. हा मधला काटा मी काढले आणि असं बोंबील घेतले. असे मी आता सगळ्या बोंबलाचे काटे काढून घेते. हे बघ, सगळे बोंबील हे एवढे काटे, हे काटे काढलेत, मधला काटा. आणि आता असे बोंबील, आता ह्याला मी स्वच्छ धुवून घेते.
हे बघा, मस्त असे स्वच्छ धुवून घेतलेत. हे मी टाकून येते कचरा. तर हे बघायला मी लिंबूचा रस लावते. मी लिंबू आणलेले, काहीतरी एक डझन लिंबू आणलेले आणि त्याचा हा रस काढून बॉटलमध्ये भरून ठेवला. लिंबूचा रस लावते. आलं लसणाची पेस्ट, पूर्ण याला सगळी अशी लावून घ्यायची. वेगळी रेसिपी आहे गाईज, की कधी कोणी केलेली नसणार म्हणून मी बनवून दाखवते. पूर्ण याला आलं लसणाची पेस्ट लागली गेली आणि लिंबूचा रस. मीठ टाकते आणि बेसन घेतले, बेसनमध्ये सुद्धा मीठ टाकते. हळद टाकले, बेसनमध्ये पण हळद टाकते.
थोडी काळी मिर्च पावडर लावते, म्हणजे थोडा तिखटपणा येईल. काळी मिर्च पावडर, बेसनमध्ये ओवा टाकते. रेसिपी तुम्ही गाईज बघत राहा, ही आगळी वेगळी रेसिपी आहे. थोड्या ह्याच्यात चिली फ्लेक्स टाकते बेसनमध्ये. मी ह्याच्यात पाणी टाकते, जास्त पातळ नाही करायचं हा. आपण जसं वड्याला ठेवतो ना तसंच जाड ठेवायचं. हे बघा, तेल ठेवले तापत. तेल जरा तापून द्या अजून. तेल तापलं की आपल्याला हे बघा असे याच्यात हे बोंबील घोळवायचे आहेत बेसनमध्ये. बघा, आणि असे तळून घ्यायचे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे ही वेगळी रेसिपी आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.
आपण जसे बटाटे वडे करतो ना फ्राय, सेम प्रोसेस. बघा असं मस्त त्याला तळून घ्यायचे. ते कुरकुरीत मस्त होऊन द्यायचे. बघा असं मस्त कुरकुरीत शिजून द्यायचे. तर गाईज तुम्ही रेसिपी बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आजची रेसिपी वेगळी आहे. मस्त असे कुरकुरीत होऊन द्यायचे. पण बेसनामध्ये बुडवून टाकलेले आहेत ना, त्यामुळे ते कुरकुरीत होणार. आतमध्ये मऊ राहतील, कारण शेवटी बोंबील कसं मऊ असतात, त्याला पाणी सुटते. आपण कालवणात कसे केले की त्याला पाणी सुटते बोंबलाचं, तसं पाणी. पण हे मी फ्राय करते त्यामुळे पाणी नाही सुटणार, पण मऊ असणार, आतमध्ये मऊ असणार. हे बघा, हे बघा अशा आतमध्ये मऊ असणार. हे बघा बोंबील रेडी झालेले आहेत. आता त्याची पुढची प्रोसेस आपण बघूया. तवा ठेवले एकीकडे मी तापत. ही शेजवान लावली, एक साईडला शेजवान लावली.
आणि एक साईडला मेयोनीज लावते. टोमॅटो सॉस आहे. संपले आहे. अजून पॅकेट फोडायला लागेल. आले मी पॅकेट घेऊन. हे बघा, इथे अशी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावा, नसेल आवडत तर मेवणी लावू नका. याच्यावर तुम्ही चटणी, खोबऱ्याची चटणी केलीत ना, ती लावली तरी चालेल. आणि मी मेवणी लावते. असं मस्त आहे. इथे मी शेजवान लावले, याला मी मेयोनीज लावले. असं मस्त लावून घ्यायचं. स्पायसी स्पायसी रेसिपी होणार आहे. आणि हे आपले बोंबील जे आपण फ्राय केलेत ना, ते ह्याच्यावर एक एक असा ठेवून द्यायचं. हे बघा, हे बघा, आतमध्ये मऊ आहेत. हे बघा, आतमध्ये मऊ आहेत. काटायचा काढलेला आहे, तुम्ही बघितलेतच. असं मस्तपैकी ठेवून द्यायचं याच्यावर. आता जास्त नाही बनवत, हे दोनच बनवते. जेव्हा सगळे खायला येत असणार, मिस्टर मुलगी, तेव्हा ते दुसरे बनवेल. आणि आता हे माझ्यासाठी दोन त्याचे चार होते. तर तवा एकीकडे तापतोय, हे आपण भांड्यात ठेवून देऊया. हे मी ठेवून देते, जेव्हा खायचे असतील तेव्हा बनवून खाणार. हे ठेवून दिले मी. तवा आपला तापले. आता आपल्याला हेच तेल घ्यायचं आहे तळायला. हे बघ, हे तेल मी टाकलं.
किचन लहान आहे त्यामुळे काहीच जमत नाही. गॅस फास्ट केलाय मी आणि याच्यावर हे तळून घ्यायचे. समजली तुम्हाला रेसिपी कोणती आहे ती? हे बघा, हे आहे बोंबील सँडविच. हे बघा, आता इथे मी तवा तापत ठेवलेला, याच्यात हे आता सँडविच टाकले. तर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. आहे की नाही आगळी वेगळी रेसिपी गाईज? हे बघा. आणि हा तुम्हाला सकाळचा नाश्ता करायचा असेल सकाळचा खावा, किंवा संध्याकाळी नाश्ता करायचा असेल संध्याकाळच्या भुकेसाठी तर संध्याकाळी खावा. हे सँडविच आपले बोंबील सँडविच रेडी झालेत. मस्त असे खरपूस असे मस्त भाजून घ्यायचे. हे बघा, असे मस्त खरपूस मस्त असे. गॅस बंद करते. हे बघा, हे झालेलं आहे. ह्याच्यात माहिती आहे ना आतमध्ये बोंबीलचं स्टफिंग भरलेलं आहे, म्हणून बोंबील सँडविच. तर त्याला मी मध्ये कापून घेते. साधी आणि सिंपल रेसिपी. पण याच्यात कांदा टोमॅटो भरतो ना, त्याऐवजी मी बोंबील भरले, म्हणून बोंबील सँडविच. हे बघा, हे बघा, बोंबील सँडविच रेडी आहेत. त्याला आपण सजावट करूया. ओले बोंबील, ओले बोंबील, ओले बोंबील सँडविच. हे बघा, ओले बोंबील सँडविच. तोंडी लावायला टोमॅटो. तुम्हाला जर आतमध्ये टोमॅटो भरायचं असेल तर आतमध्ये सुद्धा भरू शकता. हे बघा, ओले बोंबील सँडविच. हे बघा, ओले बोंबील सँडविच. हे बघा, बोंबील झालेले आहेत. हे बघा, बोंबील झालेले आहेत. आता ह्याच्यावर आपण तवा ठेवूया. हे बघा, ओले बोंबील सँडविच आहे की नाही वेगळी रेसिपी. तर गाईज, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर हे बघा, चला या खायला. हा संध्याकाळचा नाश्ता आहे. हे बघा, आहे की नाही मस्त रेसिपी.